तर नमस्कार, कसं आहे उन्हाळ्याच्या शुभेच्छा सगळ्यांना. गरम गरम इकडं अंड्याचा ट्रेच आहे आमच्यात, त्यामुळे काही टेन्शन नाही. कधी बी उठा, कधी पण खावा आणि निवांत बसा. इकडं बिर्याणी चालू आहे, नाही बिर्याणी म्हणते आपलं कंटकी चालू आहे. योगितानं केल्या त्या भाकऱ्या. आता म्हणलं आता जेवण करायचं आणि निघायचं. जेवण करून आता दोन दिवस झाला आता.
राहावा म्हणलं तर कुठं पोरीचं कारण सांगायचं काय
अयो पोरीचं कारण चार तारखेला पेपर येत आहे वार्षिक परीक्षेचं.
मत आहे.
मग ती बया लागली की कालवा करायला, मी एकटी असं थांबले असते. बघा इकडं कंटकी मस्त अशी करायचे. आईनं भाजी करून म्हणजे कुकरला शिजवून ठेवलं इकडं. म्हणलं आता तळून घ्यावं. आणि आईचं चालू आहे तिकडं भरायचं, भराभरी चालू आहे.
बराबर आहे.
पापड भरले तर परत कुरड्या भरले ते परत काय काय भरले इकडं. कसं आहे माहेरी आल्यावर जरा वेगळंच वाटतं आहे का नाही, त्याच्यामुळं माहेरी येणं गरजेचं आहे. काय म्हणायचं योगिता तुला, आहे का नाही?
मग काय आता?
बघा इकडं तुम्हाला दाखवते. बघा इकडं कुरडे आहे, तांदळाचं पापड आहे. तर आईनं बरंच काय काय केलंय बघा. परत मकाचं पापड, बाजरीचं पापड आणि ज्वारीचं पापड, जवसाची चटणी आणि ही शाबूचं पापड, हे सगळं भरलंय.
पापड.
म्हणलं आता अगोदर ही करावं, खाऊन पिऊन घ्यावं. परत शेवगे शेंगा आणायला जायचंय. म्हणलं चला अगोदर ही तळून घ्यावं आणि तळून झालं की खायचं मस्त आणि निघायचं. हो ना?
हो हो हो.
हां,
माझा पाक उकडून उकडून शिजून निघली मीच होतो.
म्हणूनच अगोदर उन्हाळ्याच्या शुभेच्छा दिले ते <laughs> सगळ्यांना. तू जरा फॅन खाली जाऊन ये थोडा वेळ, पाच मिनिटं, तर माझं होतंय. तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आता. तर बघा मस्त अशी कंटकी तयार झाली आहे बघा. इकडं थोडीशी राहिले आणि इकडं तळते. इकडं भाजी तयार झाली आहे मस्त. आणि इकडं ज्वारीच्या भाकऱ्या एकदम रेडी आहेत. आता ही तळतंय तोपर्यंत आम्ही ना शेवग्याच्या शेंगा घेऊन येतो, म्हणजे कसं परत जेवण झालं की लगेच जायला येते. तर बघा आता काढायला लागली शेंगा.
शेंगा तोडते निवार निवार.
शेंगा निबार निबार.
तुला काय आवडत नाही का? पण काय करते आता?
मला आमटी आवडते,
आवडत नाही म्हणते, शेंगाच आवडत नाही म्हणते.
शेंगा आवडते की पण शेंगाचा रस्सा आवडते.
हाय का? मला आवडत नाही म्हणल्यावर लय राग येतो मग.
आवडते आवडते, मी खाते, नाही म्हणत नाही, खाते.
हा, आवडत नाही म्हणते, निवार आवडते त्या मग.
निब्बर आवडते, निब्बर निब्बर.
निबर तर झालं एवढं. अजून कुठं राहिली?
हा निब्बर झालं. ते पण
अजून कोणती जोड?
तिने बरंच आहे ते.
ती पण निब्बरच आहे की हो.
कोणची
ती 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 पलीकडची.
ही?
हा ती हा तेवढीच घे एक आता.
हे तर पण आहे की अगं हे.
कुठली ग?
नाही कवळी आहे ती.
नाही निवार कवळे.
चला शेंगा झाल्या. हादग्याची फुलं काल तोडलेली भाऊजीनी, त्याची आम्ही भाजी केली रात्री.
शेंगा झाल्या, भाजी करून खाल्ली गरम गरम.
भाजी करून चपाती संग गरम गरम खाल्ली. आता काय उन्हाळ्याचं काय नाही जास्त माळवं, त्याच्यामुळं शेवग्या शेंगा आहे ते तेवढ्याच घेतल्या.
हा, मेथीची भाजी होती पण मी सगळ्याला वाटली, पण ही काय नव्हती मेथीची भाजी खायला.
हां मी ते मेथीची भाजी खायला काय मी नव्हते, त्यामुळे जाऊ दे आता, बाकीच्यांनी खाल्ली ना बस झाली.
हा, सगळ्याला दिले शेजा बाजाराला.
चला <laughs> असू दे असू दे. एक दोन रात्री रस्सा केला होता बघा शेवग्या शेंगाचा आहे ना, तो इतका छान झालता, एवढं पण कमी केला पुरलाच नाही.
कशाचा?
<laughs> शेवग्याच्या आमटीचा रस्सा आहे का नाही, पुरलाच नाही, जरा थोडंसं जास्त करायला पाहिजे होता, पण जाऊ द्या मॅनेज केला आमच्या आम्ही, तेवढंच खाल्लं.
हा, रात्री केला होता. हम्म.
आणि जवसा हां जवसा चटणी ती मस्त खाल्ली, छान वाटलं.
आणि उरलं तर कसं राहत बी नाही ना भाजी, खराब होती लगेच उन्हाळ्यानं.
चला आता शेवग्या शेंग घेतली, आता जाऊ मस्त जेवण करू आणि निघू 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 म्हणते सारखी, निघणं काय होत नाही माझ्याच्यानं.
जेवण करू.
चला बघा झालंय आता सगळं स्वयंपाक झालाय, सगळं झालंय. आता आम्ही घेतलंय जेवायला. मस्त अशी कंटकी झाली आहे बघा, एक नंबर.
सोनटकी सोनटकी सोनटकी
योगिता सोनटक्की कंटक्की योगिता ना, योगिता खाऊन बघा जरा कशी झाली आहे
सोनटकी सोनटकी.
खाल्लं की अहो मग छान झाले की आपण तिघींनी मिळून खाल्लं की.
ती, तुझ्या व्हिडिओ मध्ये खाल्ली आहे.
मग खाऊन बघतो.
आता खाऊन बघू काय.
हा आता खाऊन बघ जरा कशी टेस्ट झाली आहे जरा. आय
आपला सास कुठे गेला?
तुझ्या हातची म्हणल्यावर होणार तर
श्वास नको खाऊ तू, छान झाली ना?
नको खाऊ.
छान झाल्या.
हा
चला सगळ्यांना आवडली आता मस्त. आता आम्ही जेवण करून घेतो.
मस्तपैकी माझ्यापेक्षा छान झाले.
आता काय खरं नाही. मग माझ्यासारखी परत नेक्स्ट टाइम कर, मला फोन करून सांग.
बर बर.
हा चला आम्ही जेवण.
चला आता मग खाऊन घेऊ.
मी सगळं जे काय शिकले का ते तुमच्याकडनं शिकले हो.
आता काय खरं नाही. Thank you thank you thank you. मला तुम्ही असं काय दिल्याबद्दल, मान सन्मान दिल्याबद्दल.
माणसाला मागते.
चला जेवण करून घेतो आता आम्ही.
जेवा चला.
रडा रडा म्हणे. का रडा? कुठं काय दुबईला चाललाय मी? तुझ्या मी आता काय आहे तो इकडे. ते बंद कर. तर चला आता जेवण बिवणं झाली, आता आम्ही चाललो घरी. दिला घरी आहे, सुखी राहावा.
हा
गेल्या घरी सुखी राहा.
म्हणजे मी मला म्हणते, मी पण
तेच तुम्हाला दिले.
हा,
राहते आणि तू पण राहा. नवऱ्या संग भांडणं करू नको सारखी सारखी, कळलं का?
आता काय करा?
भांडणं तर तीच करतोय, पण हिला सांगितलं म्हणजे ही जरा थोडंसं सरत घेईल, आहे का नाही?
हा.
सर्त किती?
नाही घेत का?
हा, सर्त घेत नाही, सर्त घेत नाही.
अजिबात घेत नाही ना? घेऊ ना तुम्ही, तीनच टाळके येते, सरत घ्यायचं.
हा, सर्त घेत नाही ते.
तर चला जाते मी आता. तुम्हाला हे हां येते म्हणजे आता ह्या व्हिडिओमध्ये म्हणलं ग.
येते म्हणावं. हं.
हम्म.
तरी पण जाताना येतेच म्हणायचं.
बरं जाताना येते म्हणते. मॅडम तयार झाले ते, आता आम्ही येतो नेक्स्ट टाइम नंतर.
लय घाम उकडा लागले. ओके ओके आता उन्हाळ्यासाठी द्यायचं तर अं,
आता परत काय, आता उन्हाळ्यासाठी बघू की आता. आता ही जी परीक्षा चार तारखेला आहे त्यामुळं अं, लगेच हां गणाच्या जत्रेला येणार आहे की.
आणि हेच नाही का गणा जत्राच नाही का? हा जत्रा.
पण आता परत दोन तीन दिवस मग निवांतच आहे. हिचा पेपर झाला की मग काही नाही टेन्शन परत मला.
हा गणा जत्राला.
हां गणाच्या जत्रेला परत दोन तीन दिवस आहेच की.
हम्म.
चला ही ब्लॉग तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
ओके ओके.
चला मग बाय बाय.